कारणाने भांडण झालं. तिने काल काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराडमुळे गोत्यात आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Dhananjay Munde प्रकृतीमुळे सार्वजनिक कार्यक्रमापासून दूर आहेत. आज बऱ्याच दिवसानंतर Dhananjay Munde आज माध्यमांसमोर आले. बीडमधील मारहाण झालेल्या शिवराज दिवटे यांची भेट घेत प्रकृतीची चौकशी केली. त्यानंतर ते माध्यमांसमोर आले. माध्यमांशी बोलताना त्यांचे ओठ थरथरत होते. त्यामुळे अद्यापही धनंजय मुंडेंची प्रकृती पूर्णपणे बरी नसल्याचे व्हिडिओतून समोर आले. आज प्रकृती पूर्णपणे बरी नसली तरी Dhananjay Munde शिवराज दिवटेच्या भेटीसाठी आले होते. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांना नीट बोलता येत नव्हते. बोलताना त्यांचे ओठ थरथर करत होते. त्यांना बोलताना शब्दही फुटत नव्हते.
नुकतंच आपण भाऊ आता शिवराज दिवटेकडे आलेला आहेत, पाहणी केलेली आहे. काय?
संदीपान दिवटे आणि सुरेश दिवटे हे लिंबुट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्यासारखे. हे कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होते याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय तर काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
Dhananjay Munde यांच्या प्रकृतीबद्दल वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळत होत्या. धनंजय मुंडेंनी स्वतः ट्विट करत आजाराविषयी माहिती दिली होती. मात्र अजूनही Dhananjay Munde पूर्णपणे बरे झालेले दिसत नाहीत. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.